राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या गाई म्हशीला पहिल्याच माजावर किंवा हिटवर आल्यावर आपण लावलं का पाहिजे, वाया का जाऊ देऊ नये. तर मित्रांनो, याचं एक प्रमुख कारण म्हणजे नाही, ज्यावेळेस आपली गाय म्हैस पहिल्यांदा हिटवर येते त्याच्या शरीरात भरपूर ऊर्जा ऊर्जा असते मित्रांनो. जसं की खनिज मिश्रणे व इतर कोणतेही घटक असतील ते तिच्या शरीरातले फारसे कमी झालेले नसतात मित्रांनो. नंतर जर आपण एक दोन हिट तिचे वाया जाऊ दिले तर तिच्या दुधाच्या निचऱ्यामुळे मित्रांनो तिच्या शरीरातील खनिज मिश्रणे व असे इतर काही महत्त्वाचे घटक असतील त्याची कमतरता होऊ शकते व त्याच्यामुळे नंतर ते आपल्याला गाभण राहण्यासाठी त्याचा अडथळासुद्धा येऊ शकते व आपली गाय म्हैस चोवीस घंट्याच्या ऐवजी अठ्ठेचाळीस घंटेसुद्धा हिटवर राहते काही काही वेळेस मित्रांनो. ते अशा कारणामुळे मित्रांनो हिटवर ते खनिज मिश्रणे कमी झाल्यामुळे त्याची पूर्तता आपण मिनरल मिक्सरमधून करू शकतो मित्रांनो. मात्र आपण जर पहिल्याच हिटवर जर आपल्या गाई म्हशीला जर लावलं तर आपला एक असाही फायदा आहे की आपली गाय म्हैस दूध जास्त दिवस देते आणि न दूध देता आपल्याला तिला फार कमी दिवस पाळावे लागेल. जर आपण उशिरा लावलं तर नंतर काय होते, आपली गाय म्हैस गाभण राहिल्यानंतर एक ते दीड महिन्यास दूध देते व नंतर आपल्याला तिला न दूध देता जास्त दिवस पाळावे लागते. संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेली आहे, पहा.